अगं, सरळ बघा.
सरळ सरळ होता. सरळ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सरळ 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 सरळ, हळू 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 हळू. उचला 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 उचला.
नमस्कार, मी कौस्तुभ तटकरे. मी लवगुरू म्हणून एक भूमिका यात करतोय. Badamachi Goshta मी म्हणेन की एक माझ्या आई-बाबांच्या पिढीपासून ते आत्ताची जे आपण जेनझी बोलतो त्या सगळ्या पिढीपर्यंतचा जो प्रवास आहे, प्रत्येक पिढीमधले जे कपल्स मी म्हणून कसे असतात ते ह्यातून दाखवतोय आम्ही. एक आत्ताची पिढी लगेच गिव्हअप करून टाकते, तेच आधीची पिढी खूप एकनिष्ठ आहे मी म्हणेन. आम्ही तेवढे एकनिष्ठ राहू नाही राहू मला माहित नाही, जेवढे माझे आई-बाबा आहेत. तर तशा टाईपचं अख्खं हे नाटक आहे. एक गोड आहे, त्या दोघांमधला भांडणही त्यांची आहेत खूप, त्यात त्यांचं प्रेमही त्यामध्ये खूप दाखवलेलं आहे, बऱ्याच गोष्टी दाखवलेल्या आहेत. मला वाटतं तुम्हाला बघितल्यावरती तुम्हाला ते जास्त कळेल आणि आवडेल पण.
झालं.
काय झालं? अरे काहीतरी झाला पाहिजे म्हणून बोलवतोय इकडे.
बोल ना, काय झालं?
काय चाललंय तुझा? हा?
जेवायला चाललो.
ए, कुठे जेवायला चालला? किती दिवस माझी सायकल घेऊन फिरणार आहे?
दे दूंगा ना आपके पैसे, मैं जा रहा हूँ क्या मैं?
दे. लवगुरू एक चाळीतला माणूस आहे जो पण आधी एक त्याची एक गर्लफ्रेंड होती, ती त्याला सोडून गेली आणि नंतर मग तो तसाच राहिला, काहीच त्याने पुढे केलं नाही. तिच्या आठवणीतच, म्हणजे तिचं लग्न झालं आणि हा तसाच राहिला, तर पुढे काहीच नाही त्याचं. त्या टाईपचं तो अख्खं ते अख्खं कॅरेक्टर आहे, पण मजा येते ते करताना. माझं नाही झालं, पण माझ्याकडे आता एक्सपिरियन्स खूप आहे, तर मग जे माझ्या नंतरची पोरं आहेत त्यांना मी शिकवत बसतो की हे कर ते कर, अशा टाईपचं फुल मज्जा करणारं कॅरेक्टर आहे. टीम खूप छान आहे. प्रतीक बंटी म्हणजे मी त्याला बोलतो. आम्ही दोघं खूप आधीपासूनचे मित्र आहोत. मी म्हणेन की ह्या नाटकामध्ये ना आमच्या दोघांचे खूप वाद झालेत. म्हणजे कन्सेप्च्युअली वगैरे ह्या गोष्टीवरती मी नाही म्हणणार, पण इन जनरल आम्ही दोघं खूप भांडत पण होतो आणि त्याच दिवशी रात्री आम्ही असं की आम्हाला बोलायचं, मला तुझ्याशी बोलायचं, किंवा तो यायचा की मला तुझ्याशी बोलायचं, आम्ही तिकडे बोलत बसायचो, भांडायचो भांडायचो. त्यानंतर पण आम्ही ऑन फ्लोअर बोललो तरी पण असं एक बाकीच्यांना दाखवून नाही द्यायचो की आमच्यात भांडण होतात, भांडण होतात. लोकांना असं की हा काहीतरी ठीक आहे, सॉर्ट होईल, सॉर्ट होईल. आम्ही काल पण भांडलो, आज प्रयोग आहे, काल पण आम्ही भांडून रात्री मी शेवटची ट्रेन पकडून घरी गेलो. पण एक ती बॉन्डिंग आहे मी म्हणेन. आमच्या त्या भांडणामध्ये पण आमच्या दोघांची ती बॉन्डिंग आहे की बाबा आपण काय, आम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात बोललो तरी पण ते प्रोडक्टसाठी आहे, एक त्या नाटकासाठी आहे, बदामाच्या गोष्टीसाठी आहे. मी म्हणेन की जसे बाकीचे आम्ही कपलवरती नाटक करतो तसंच ते मैत्रीवरती पण नाटक आमच्यामध्ये घडतंय.
ए अरे बाबा, हे उपकार कसे मानू तेच कळत नाहीये. अरे माझ्या पोरांची आयुष्याची पुन्हा नव्याने सुरुवात.
ऑन पेपर तसा ह्या नाटकाचा प्रवास 2017ला सुरू झालाय. त्यावेळी मी त्याच्यासोबत नव्हतो. मी वेगळ्या ठिकाणाहून वेगळी कामं करत होतो. तो इथे वेगळी कामं करत होता. त्याचे एकांकिकेपासून याने सुरुवात केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी त्याने केलेली आहे ekankika म्हणून पण. पण त्यानंतर मग तो अजून फुलवत चाललाय आणि आता त्याने आम्ही ह्याआधी प्रयोग केला हिंदी राज्यनाट्यामध्ये. तो आमचा मी प्रयोग म्हणून प्रामाणिकपणे एक नाटककार म्हणून स्वतःला पण आम्हाला कळतं की आमचा तो प्रयोग गणला. आमचा तो प्रयोग नाही झाला छान. बऱ्याच गोष्टी त्यासाठी कारणीभूत आहेत. एखादी गोष्ट नाही की मी ब्लेम गेम आम्हाला करायचा नाहीये. आम्ही कोणीच ते करणार नाही. पण त्यानंतर आम्हाला कळलं की या नाटकामध्ये काहीतरी जीव आहे. तो जीव आपण पोचवू शकतो. त्या हिंदी प्रयोगानंतर, गणलेल्या प्रयोगानंतर आपण म्हणू ते फसलेली पायरी सगळ्यात जास्त महत्वाची, तशा टाईपचंच आहे.
काहीतरी द्या ना, तुम्ही पण काय बघताय मला?
काय घेणार बोला.
तो काही नाही घेणार, तो माझ्यासोबत आहे. हा मनीष आहे. चाचू, तू इथे, तू इथे, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. तू गिफ्ट आहे.
अरे पण अभि दे ना.
अभि देणार.
माझं नाव मनीष गोडनिया आणि ह्या नाटकाबद्दल जर तुम्ही बघणार तर it's an one journey, एक जर्नी दाखवली आहे आणि बहुतेक मी जे जर्नी आहे ते एक्सप्लेन असं करू नाही शकत because of the writer and director. वो लोग ने म्हणजे त्यांनी त्यांचे जे एफर्ट्स टाकले आहेत ते एवढं छोटामध्ये सांगू शकतो की ते एक्सप्लेन करू नाही शकत. पण तुम्ही आहे ना थिएटरवर या आणि ते एकदा पाहून बघा, म्हणजे काहीतरी रंगमंचाला काहीतरी तुम्हाला नवीन बघायला भेटेल. It's an my experience. म्हणजे प्ले जर बोलायला गेला तुम्ही तर असं बोलू शकतो मी की असं जर्नी आणि हा असा प्ले मी आत्तापर्यंत सध्या तर पाहिला नाही.
नाम नीतीश है. First of all and character के बारे में पूरा एक्सपोज तो नहीं कर सकता, बट हाँ, एक चौल का कैरेक्टर है जिसकी प्रॉपर जर्नी दिखाई गई है, उसके साथ क्या क्या होता है वो सब अगर आपको देखना है तो प्लीज़ कम देखिए हमारा शो. और मुझे भी उम्मीद है कि आपको भी पसंद आएगा. और डायरेक्टर और हमारे राइटर दोनों ही कमाल का काम किए. एंड आगे प्ले देखने के बाद ही वो पता चलेगा कि उनकी लिखाई और उनका डायरेक्शन किस तरह से हम लेके जा रहे हैं आगे.
ती सगळं अगोदरच करून ठेवते बघ.
असं काही नाही ग, काय तू.
हाताला चव आहे तुमच्या वहिनी उगाच.
नमस्कार, माझं नाव ग्रीष्मा कांबळे. मी या नाटकात अलिशाची भूमिका साकारते. मी चाळीतली बाजूची मुलगी दाखवली आहे, जी सतत त्यांच्या घरात, आपण चाळीत जसे एकत्र राहतो तशीच राहते. येऊन जाऊन असते त्यांच्या घरात. ती आपलीच आपलीच माणसं आहेत ती. नाटकाबद्दल बोलायला गेलं तर फार गोड नाटक आहे. प्रत्येकाला आपलीशी वाटणारी गोष्ट अशी आहे. नक्की सगळ्यांनी पहा आणि आमची टीम फारच पॉझिटिव्ह आहे. सगळे एकमेकांना खूप मदत करतात.
तू ना
माझं नाव अंकिता रामचंद्र सावंत. मी म्हणजे एका पोरग्याची गर्लफ्रेंड दाखवली आहे, कारण तो माझ्या मागे मागे सारखा येणार ते दाखवलं सगळं. आणि चाळीतलं आणि आमचे ग्रुप पण खूप छान आहे. खूप आम्ही एकमेकांना सपोर्ट करतो आणि हे नक्की बदाम गोष्ट ही नक्की पाहायला या.
फारच कमी दिवसात रिहर्सल झाली आहे खरं तर सांगायला गेलं तर. म्हणजे ऐन वेळेला कास्टिंग झाली असं म्हणायला हरकत नाही. पण ती कमी वेळ असल्यामुळे सगळ्यांमध्ये जी पॉझिटिव्हिटी होती की आपण पटकन उचलायचं नाटक आणि पटकन तर लगेच सादर करायचं म्हटल्यावर आम्ही पटकन जेलअप झालो एकमेकांशी आणि एकमेकांबरोबर सीन्स उभे केले आहेत. बघूया आता प्रयोगात कसे पार पडतायत ते. प्रतिक मोहिते हे दिग्दर्शक आहेत आमचे, जे अजिबात चिडचिड करत नाहीत आणि खूप शांतपणे आम्हाला सगळं समजवतात. आमची लेखिका, हो,
खूपच चांगले शिकवतात.
आमची लेखिका करिश्मा गुरव ही आम्हाला सतत चालू सीनमध्ये आम्ही जेव्हा तालीम करायचो म्हणजे चालू सीनमध्ये पुटपुटत अशी डायलॉग बोलणारी आहे, जी आम्ही विसरल्यावर नेहमी काही ना काहीतरी डायलॉग घेणार आणि तिचं वाक्य तिने लिहिलेलं वाक्य जर का आम्ही मिस केलं तर ती आठवण करून देणार आम्हाला की हे वाक्य गेलं, हे बघ हे वाक्य गेलं, ते घे पटकन, असं करणार. असं कमाल मज्जा मस्ती करत करत आम्ही पटकन कमीत कमी
आम्हाला खूपच त्या लोकांनी सपोर्ट केला. आम्हाला खूपच त्या लोकांनी सपोर्ट केला.
काय फळी? अहो वहिनी, सागाचं लाकूड आहे, सागाचं. रेल्वेच्या पटरीतून आणली आहे. एवढा विचार नका करू. अहो माझं घर, दुकान आणि हे तुमचं जे छत दिसतंय ना वहिनी, ह्याच फळीपासून बनवलंय.
नमस्कार, माझं नाव अभिलेश सरपडवळ. Badamachi Goshta म्हणजे हे नात्याची गोड गंमत आहे आणि ती आम्ही उलगडत चाललोय. तो एकंदरीत प्रवास, प्रत्येक नात्यात एक वेगळा प्रवास असतो. प्रत्येक नात्यात एक तडजोडी असतात, कुरकुरी असतात, भांडणं असतात, रुसवे फुगवे असतात. त्याचाच हा प्रवास आहे पूर्ण Badamachi Goshta.
तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगाल, काय आहे विषय?
ह्या नाटकात मी अल्ताफ नावाचा व्यक्तिरेखा करतोय, जो ऍक्च्युली मी जे मुख्य पात्र आहे त्याचा शेजारी आहे, त्याचा मित्र आहे. तो तसा शांत आहे, तेवढं मस्तीखोर आहे, सपोर्टिव्ह आहे वगैरे. राग आला तर बोलून टाकतो, बिंदास आहे, म्हणजे मनात काय ठेवत नाही, जे असेल ते तोंडावर.
कसं आहे ना वहिनी, घरात शांती हवी असेल ना तर भांड्याची जागा एकदम मजबूत पाहिजे. ते म्हणतात ना, भांड्याला भांडण नाही लागलं पाहिजे, तसं.
एकंदरीत प्रवास छान होता, थोडा धगधगीचा होता, थोडी धावपळीचा होता, पण मुळात ही नाटकाची गोष्टच एवढी चांगली आणि सुटसुटीत लिहिली आहे लेखकाने, प्रतिक मोहिते आणि करिश्मा गुरव यांनी. त्यामुळे ते करताना, ते समजून घेताना अजून मजा आली. बॉन्डिंग म्हणजे सॉलिड बॉन्डिंग आहे, म्हणजे एकमेकांवरती फुल ऑन मजाक मस्ती वगैरे चालू आहे. म्हणजे कोणाचं काय राहिलं, एखादा पॉईंट राहिला, अरे दादा तुझा हा पॉईंट राहिला. आमच्यामध्ये अंकिता एक आहे की ती रिडिंग जेव्हा चालू असते, जेव्हा आम्ही स्टँडिंग करत असतो तेव्हा ती सांगत असते, अरे दादा तुझा हा डायलॉगच राहिला, तू हा डायलॉग हा असा घेतलास. मग ती आम्हाला पण तेवढं ब्रीफ करायचं, जेवढं डिरेक्टरने सांगितलं ती सगळं माइंडमध्ये ठेवते, ती आम्हाला तेवढं सांगत असते. पण ग्रीष्मा आहे, ग्रीष्मा सपोर्ट करत होती प्रत्येक गोष्टी, कारण माझे आणि ग्रीष्माचे सीन बरेच आहेत वगैरे.
ती मला सपोर्ट केली की अरे बघ ना, हे असं घेऊन बघ, हे असं चांगलं वाटतंय, वाईट वाटतंय. एकमेकांना आम्ही सांगतो की समोरचा करताना मला एखादा वाटला की अरे नाही यार, थोडं 19-20 होत आहे काहीतरी, तर ते एकमेकांना आम्ही सांभाळून एकमेक गिव्ह अँड टेक करत आम्ही ते चाललो होतं आमचं एकंदरीत.
बरं ऐका ना, मी बाजारात ना ते कपबशी पाहिली, आपण घेऊया.
हम्म. हम्म. कशाला?
आता ते पाहुणे आले तर मग हे असं पेल्यातून कसं देणार, मग त्यांच्यासाठी घेऊया ना.
माझी व्यक्तिरेखा आहे सुषमा. ही एक खूप साधी मुलगी आहे, जिचं आई वडिलांनी लग्न लावून दिलेलं आहे आणि तिच्यासाठी एक साधी गृहिणी आहे, जिच्यासाठी तिचा नवरा आणि तिचं घर हे तिच्यासाठी खूप असं जवळच आहे. अशी एक व्यक्तिरेखा मी सादर करते. एकंदरीत प्रवास खरंच खूप म्हणजे वेगळाच होता, कारण ही कन्सेप्ट आली जेव्हा डोक्यात तेव्हा त्याच्यावरती खूप मी आणि माझ्यासोबत अजून एक माझा फ्रेंड आहे प्रतीक मोहिते, आम्ही दोघांनी मिळून लिहिली आहे. तर जेव्हा आम्हा दोघांना सुचला तर त्याच्यावरती आम्ही खूप डिस्कशन केलं आणि कसं करायचं, काय करायचं, कारण आम्ही जास्त करून भर हे रिअलिस्टिक वरती देतो. आमचं हे एकच आहे दोघांचं. सो आम्ही असं ठरवलं की हा विषय लोकांना आपलासा वाटला पाहिजे, लोकांना कुठेतरी ते आपण आहोत हे फील झालं पाहिजे. आणि एवढंच सांगेन की मी हा कन्सेप्ट आम्ही करायला गेलो, आम्ही लेखक असल्यामुळे आम्ही तो लिहायला गेलो, पण ह्या स्क्रिप्टनेच आम्हाला खूप काही लिहायला भाग पाडला आणि बोलताना खूप काही आम्हाला शिकवून गेलाय. हा स्वतः एक विषयच, एवढंच म्हणेन मी. ऍक्च्युली असं झालंही म्हणेन, कारण की कसं झालं, तो त्याच्यापर्यंत त्याला जे काही मुद्दे येत होते तो मला सांगायचा. का आमचं एक नेहमी असायचं की जे काही डोक्यात येईल पहिलं आम्ही एकमेकांना डिस्कस करायचो की प्रतीक माझ्या डोक्यात असं आलंय, करिश्मा माझ्या डोक्यात असं आलंय, मग आम्ही त्या मुद्द्यांवरती डिस्कशन करायचो. आणि तुम्ही बोललात त्याप्रमाणे हो की आमचे बऱ्याच वेळेला मतभेद झाले की ऐक ना, हा विषय आपण असा नको, आपण अजून असा फुलूया. मग कुठेतरी ते मला पटायचं, कधी कधी त्याला पटायचं, कधी कधी आम्हा दोघांमधल्या एकाला नाही पटायचं. मग आम्ही ते पटवून द्यायचो की बघ ना आपण असं असं करू शकतो. कधी कधी एक दिवस जायचा, 2 दिवस जायचे. मग स्वतःहून विचार केल्यानंतर आहे ना आम्हाला कळायचं की नाही, कदाचित हे करेक्ट आहे, आपण करून बघूया. म्हणून आम्ही करून बघायला गेलो. सीन लिहायचो, नाही पटले परत हे करायचो, मग झाले मतभेद, पण ते चांगल्यासाठी होते. कारण आज आमच्यामध्ये वादविवाद झाले, आमच्या दोघांमध्ये वादविवाद होऊन जी कन्सेप्ट आज आली आहे ना, ती मला असं वाटतं बेस्ट आली आहे. आणि शेवटी भांडणंही होतातच ना कुठल्याही याच्यामध्ये असं, आणि ते चांगल्यासाठी होतात, मी एवढंच म्हणेन. खूप चांगला होता. म्हणजे आधी आम्ही ही ekankika केली होती, सो ती ekankika खूप वेगळी होती आणि आत्ताचं हे जे नाटक आहे ते खूप वेगळं आहे. म्हणजे जेव्हा आम्ही हे नाटक लिहिलं ना तेव्हा आम्ही दोघांनी स्वतःहून डिस्कशन केलं की खरंच यार हे आपलं नाटक हे इतकं चेंज झालंय.
म्हणजे विश्वास बसतच नाही की आम्ही ह्या पद्धतीने सुचलं ते आणि नंतरला ते एवढं छान होत गेलं. खूप भारी वाटलं. आता जे आहे तेही खूप छान आहे आणि आधी ekankika मध्ये होतं तेही खूप छान आहे.
नमस्कार, माझं नाव विजया विश्वनाथ गुंडप आणि नाटकाचं विचारत असाल तर ते तुम्हाला बघूनच कळेल, मी काही सांगणार नाही. एक छोटीशी लव्ह स्टोरी आहे, छान फॅमिलीची गंमत आहे, प्लीज बघा. माझे या नाटकामध्ये एक मुस्लिम आहे कॅरेक्टर, मी एक शेजारीण आहे आणि ती कशी आहे, काय आहे, सो ते तुम्ही नाटकातच बघा, मला असं वाटतं. कन्सेप्ट एवढी मस्त आहे, आपण रमून जातो, आपल्या घरातलं नाटक वाटतं, आपण रमून जातो त्या गोष्टीमध्ये की अरे माझ्यासोबत किंवा हे खरं घडतंय, माझ्यासोबत पण असं कुठेतरी घडलंय. खूप रिलेट होतं, अप्रतिम लिहिलंय आणि खूप छान डिरेक्शन केलं.
मला एक महत्वाचं बोलायचं होतं.
बोला.
मुलीला कायमचं घरी घेऊन जाऊन
सर्वप्रथम माझं नाव औदुंबर राजकुमार बाबर आहे. मी ह्या नाटकात आबा हे कॅरेक्टर करत आहे. म्हणजे मुलीचा बाप आहे आणि म्हणजे माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर तिचा संसार कसा चाललाय येऊन बघत असतो, आढावा घेत असतो त्या गोष्टींचा. आणि Badamachi Goshta एक म्हणाल तर हा प्रवास आहे, हे नाटक नाही, हा प्रवास आहे, एक अनुभव आहे. म्हणजे आपण म्हणतो ना जुना काळ नवीन काळ, ह्या जुन्या काळातून नवीन काळापर्यंत चाललेला हा प्रवास आहे. हीच गोष्ट आहे Badamachi Goshta. आणि अजून काही जास्त सांगणार नाही, ती बघण्यातच मजा आहे. माझी व्यक्तिरेखा एक जुन्या काळातला बाप आपल्या मुलीचं लग्न झाल्यानंतर तिची काळजी घेणं किंवा जसं टिपिकल बाप असतो तसा एक बाप आहे की सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन किंवा त्यांचा संसार कसा चाललाय, खूप चिंतेत असणारा बाप आहे. तो बाप आज रंगमंचावर सादर करत आहे. खूप आनंद होत आहे. एक म्हणजे वयापेक्षा एक जास्त वयाचा कॅरेक्टर करताना एक असं एक थोडंसं दडपण आहे, पण नक्कीच यश मिळेल. ह्या व्यक्तिरेखेसाठी प्रिपरेशन म्हणाल तर असे काही कॅरेक्टर्स किंवा त्या एजला असणारे जे रिअल माणसं आहेत त्यांना ऑब्झर्व केलं, काही त्यांचं मॅनरिझम कसं असेल, ते कसे बोलतात, ते कसे चालतात किंवा काय त्यांना डिसीज आहे का, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन एक नवीन कॅरेक्टर मी माझ्या परीने तयार करण्याचा प्रयत्न केलाय.
केवढ्यात पडलं हे, शेवटी जे व्हायचं ते झालंच.
आबा, आता सारखं सारखं ह्याच गोष्टीचा विचार करत बसलो तर आणखीन त्रास होईल.
नमस्कार, मी प्रतिक मोहिते, दिग्दर्शक. Badamachi Goshta त्या नावातच एक तो गोडवा आहे, तीच ही गोष्ट आहे. प्रत्येकाला एक बदाम बदाम असतो, प्रत्येकाचा एक आयुष्यातला एक लव्ह पॉइंट म्हणा किंवा एक सॉफ्ट कॉर्नर असतो, एक हळवेपणा असतो. ह्या सगळ्यांचं एक मिश्रण किंवा एक गोडच, थोडक्यात सांगायचं झालं तर एक गोड कथा, प्रत्येक बदामाला हवी हवीशी वाटणारी कथा. हा, म्हणजे आम्ही तर तसे बरेच असे किस्से आहेत की आम्ही केलेत. म्हणजे साध्या एका लुकवरून पण आम्ही बरेच डिस्कशन्स वगैरे केले त्याच्यात. कारण त्याचा मुळात तेच आहे की ही एक तसं सांगायचं झालं तर तेच आहे की आम्ही न बोलता बरंच काही बोलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे लुकवरून म्हणा, एखादा डिस्कशनवरून बरेच वाद झालेले आहेत. काही नाही, दोघांचे विचार घेऊनच करण्यात आलं होतं. त्यामुळे जेवढं म्हणजे दोघांनी एकत्र जेवढं काम केलंय, म्हणजे आजपर्यंत आम्ही बरेच केलंय, त्यातूनच ही एक आम्ही केली आहे. हा, त्यातूनच आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे.
नाटक डायरेक्शन मस्त होतं, स्टोरी पण भारी होती.
खूप छान नाटक आहे, सगळ्यांनी मनापासून बघा.
Badamachi Goshta हा नाटक खूपच छान आहे. त्यातले म्हणजे जे होते कलाकार ते पण त्यांनी पण खूप म्हणजे मस्तपैकी सादरीकरण केलंय आणि हे नाटक खूप मस्त आहे, बघण्यासारखंच आहे. कौटुंबिक म्हणजे नाटक आहे. पहिल्याच्या काळातलं आणि आत्ताच्या काळातलं त्याबद्दल सांगितलेलं आहे आणि कलाकारांनी खूपच छान म्हणजे हे केलं आहे.
नाटक इतकं छान होतं, मस्त पैकी असं कौटुंबिक नाटक खरोखर मी आहे माझ्या आयुष्यात जर बघितलं नव्हतं, पण आज मी पाहिलं, मला इतकं बरं वाटलं की खरोखर याची शुभेच्छा द्यायला पाहिजे. हे नाटक इतकं सुंदर आणि छान आहे ना, याचे आणखीन प्रयोग व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
छान होतं आणि त्याच्यातले पात्र होते ते एकदम एकदम खूपच छान केलं काम त्यांनी, मनापासून आवडलं आणि कौटुंबिक दाखवलंय ते, त्याच्यामुळे खूपच म्हणजे पुढे डोक्यात घेण्यासारखं आहे.
ऍक्टिंग भरपूर छान आहे. सगळ्यांनी काम चांगलं केलंय. अजून भविष्यात पुढे चांगलं अजून काम होईल आणि अजून चांगले प्रयोग ही शुभेच्छा देतो.
नाटक खरंच सुंदर होतं. ही करिश्माची ऍक्टिंग केलेली आहे, म्हणजे मेन कॅरेक्टर खरंच सुंदर आहे एकदम, म्हणजे पाहण्यासारखं आहे. त्यांच्या ऍक्टिंगला दाद देतो.
मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो, जे तुम्हाला पटेल वाटेल माझ्या या बोलण्यातून, की मी म्हणेन की तुम्ही हे नाटक प्रेक्षागृहात बघायला या. आज शिवाजी मंदिरमध्ये प्रयोग करतोय. लवकरच कदाचित आम्ही गडकरीत लावायच्या प्लॅनिंगमध्ये आहोत, अजून काही फिक्स नाहीये. अजून बऱ्याचशा बाकीच्या थिएटरमध्ये पण आम्ही लावायच्या विचारात आहोत. जिथे असेल तिथेच तुम्हाला कळवण्यात येईल. Theatreholic, हे Theatreholic चॅनल आहे, त्यावरती तुम्हाला अपडेट येत राहतील. प्लीज तुम्ही याला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much.
प्रेक्षकांना नम्र विनंती, आमचं नाटक पाहायला नक्की या आणि Theatreholic या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
प्रेक्षकांना नक्कीच आवाहन करीन की हे बदामाची गोष्ट, नात्याची गोड गंमत ही नक्की काही प्रत्येकाने आयुष्यात अनुभवली आहे. ती अनुभवण्यासाठी, पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी आमचं हे नाटक बघायला नक्की या. आणि नाटकांच्या घडामोडीसाठी Theatreholic या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मी बदामाच्या गोष्टीबद्दल एवढंच सांगेन की हा विषय ना तुम्ही जेवढ्या लवकर किंवा म्हणेन की जेवढं तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनर सोबत किंवा कुठल्याही पार्टनर सोबत बघाल ना तेवढं खूप तुम्हाला आवडेल, कारण ही कन्सेप्ट जोड्याने बघण्याची आहे, कारण ही प्रत्येकाला ना आपलीशी वाटणारी गोष्ट आहे. येता येता जोड्याने या, नक्कीच या, आणि नाही आलात ना, एकटे आलात तर नेक्स्ट टाइम तुमच्या पार्टनरला घेऊन या, एवढंच सांगेन. आणि Theatreholic हे चॅनल प्लीज सबस्क्राईब.
Badamachi Goshta हे नाटक पाहायला नक्की थिएटरमध्ये या आणि या पुढचे प्रयोग सुद्धा पाहायला या आणि Theatreholic हे चॅनल सबस्क्राईब करा.
मी प्रेक्षकांना आवर्जून सांगेन की हे नाटक नक्की बघा, कारण की हे नाटक नाही म्हणता येणार, हा प्रवास आहे आणि हा प्रवास सगळ्यांना कुठेतरी आपलासा वाटेल असा हा प्रवास आहे. हा एक म्हणतात ना की आपण बोलतो ना की हा एक अनुभव आहे, हा एक अनुभव घ्यायला नक्की या. नाटकांच्या घडामोडीसाठी Theatreholic हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.